हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
थंबनेलला तर तुम्ही पाहिलंच असेल, कांदा आणि बटाटा या दोन पदार्थांपासून अतिशय रुचकर भन्नाट असा एक पदार्थ आज आपण तयार करूया. जिथे बटाटा येतो ती रेसिपी तर रुचकर होणारच आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आणि पोह्यांपेक्षाही कमीत कमी वेळेत तयार होणारा हा नाश्ता कसा करायचा ते पाहूया. त्यासाठी मी सगळ्यात आधी किसलेला एक बटाटा स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतला. त्यानंतरनं एक मोठ्या साईजचा कांदा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असा लांब लांब उभा कट करून घेतला होता, तो घालून घेतला. त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा घालून घेतली. आता काही मसाले घेतलेले आहेत, आवडीनुसार लाल तिखट, चाट मसाला, काळी मिरी पावडर, धना पावडर आणि थोडीशी हळद. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला आवर्जून पांढरे तीळ घालायचे. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी एक चमचाभर अद्रक लसूण पेस्ट घातली. सोबत काही पिठं घेतली आहेत. दोन पोह्याचे चमचे म्हणजेच पोहे खायला जे आपण चमचे वापरतो त्या चमच्यांनी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, दोन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे रवा घेतला होता. आता पहा, त्याच चमच्याने इथे मी गव्हाचं पीठसुद्धा मोजून घालतीये. तर इथे जवळपास तीन ते चार चमचे गव्हाचं पीठ आपल्याला लागलेले आहे. आपल्याला या पदार्थासाठी खूप जास्त पीठ वापरायचं नाहीये. तर पहा, चवीनुसार मीठ घातलं. आता हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. आपण इथे भजी किंवा पराठे करणार नाही आहोत. एक प्रकारचं थालीपीठ आहे असं म्हटलं तरी चालेल, पण रुमालावर थापून हे थालीपीठ आपण करणार नाही. तर पहा, पाणी घालून अशा पद्धतीने हे सर्व छान असं मिक्स करून घेते. जर तुम्हाला याचे डोसे करायचे असतील तर हे पीठ बऱ्यापैकी पातळ करून घ्या आणि जर तुम्हाला याची भजी काढायची असेल तर आत्ता जसं पीठ आहे ना त्या सेम पिठाची तुम्ही भजीसुद्धा काढू शकता. जरी यात गव्हाचं पीठ असेल तरी तुम्ही याची भजी करू शकता. जर तुम्हाला भजी करायची आहे तर गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ समप्रमाणात घेतलं तरी चालेल. आपण यामध्ये रवा आणि कॉर्नफ्लॉवर घातले त्यामुळे या पदार्थाला एक कुरकुरीतपणा येणार आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ वापरू शकता. इथे पहा, मी पॅनला छान गरम करून घेतलं होतं. त्यानंतरनं तेल लावून घेतलं आहे. तेलाऐवजी तूप किंवा बटर वापरलं तरी चालेल. बटरमुळे हा पदार्थ अजून जास्त छान लागेल. पहा, स्पूनच्या साहाय्याने मी यावर थोडंसं बॅटर घालून घेतलं. आता हाताला थोडं पाणी घ्यायचं आणि व्हिडिओत दाखवतीये त्या पद्धतीने आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने तव्यावरच थोडंसं जाडसर असं हे थालीपीठ थापून घेते. खूप जास्त रुचकर होते खरंच ही रेसिपी, एकदा नक्की ट्राय करा. आता मी ही रेसिपी लहान मुलांसाठी करते म्हणून तिखटाचं प्रमाण कमी ठेवले. जर मोठ्यांसाठी करत असाल तर थोडासा मिरचीचा ठेचासुद्धा आवर्जून घाला. मिरची आणि लसूण थोडं ठेचून घातलं की हा पदार्थ अजून जास्त छान लागतो. वरतून मी थोडंसं तेल सोडले. आता झाकण ठेवूया आणि एक दोन ते तीन मिनटं छान असं बारीक गॅसवर होऊन द्यायचे. पहा, जवळपास अडीच तीन मिनटं झालेली आहेत. आता आपण हे पलटी करूया. अगदी अलगद असं मी हे पलटी करून घेतलं. पहा, एक साईड किती छान अशी भाजली गेलेली आहे, मस्त रंगसुद्धा आलेला आहे. खायलासुद्धा हे थालीपीठ खूप जास्त रुचकर लागतं. पहा, अशा पद्धतीने हे प्रेस करत करत दुसरी बाजूसुद्धा भाजून घेऊया. मुलांच्या टिफिनसाठी जर करत असाल तर यामध्ये तुम्हाला आवडतील किंवा ज्या घालायच्या असतील त्या सगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्ही यात घालू शकता. अगदी पालेभाजी असो, फळभाजी असो किंवा तुम्हाला जी भाजी आवडेल, साधं पनीर जरी घालायचं असेल तरी ते सुद्धा तुम्ही थोडं कुस्करून असं घालू शकता. तर पहा, इथे मी पुन्हा पॅनला थोडंसं तेल लावून घेतलं. अशा पद्धतीने हे थापून घेते. या रेसिपीसाठी आहे ना आपल्याला खूप जास्त तेल लागत नाही. तुम्ही बटरमध्ये जरी हा पदार्थ केला तरी चालणार आहे. मुलं तर खूप खुश होतात. तुम्हाला हवं असल्यास किंवा आवडत असल्यास हे थालीपीठ झाल्यानंतरनं ते प्लेटमध्ये काढण्यापूर्वी त्यावर थोडंसं चीज किसून एक अर्धा मिनटं फक्त झाकण ठेवा. चीज मेल्ट झालं की मग तो पराठा काढून घ्या. मुलांना त्या पद्धतीने केलेले पराठे किंवा थालीपीठंसुद्धा खूप आवडतात. यामध्ये जर भरपूर भाज्या घातल्या तर थोडंसं चीज द्यायला हरकत नाही. पहा, इथे मी दुसरं थालीपीठ घालून घेतलं, त्यावर सुद्धा अशा पद्धतीने तेल लावलं आणि आता हे सुद्धा भाजून घेते. अशाच पद्धतीने आपल्याला ही सगळी थालीपीठं करून घ्यायची आहेत. इथे आता ही दोन थालीपीठं तयार झाली आहेत, बाकीची तयार होतात आहे. ही थालीपीठं करायला खूप जास्त वेळ लागत नाही. भाजायला एक थालीपीठ कमीत कमी तीन ते चार मिनटं तरी लागतात, पण बाकी प्रोसेस अगदी झटपट होते. आता हे थोडंसं जाडसर असतं म्हणून थोडा वेळ जास्त द्यायचा. तर पहा, इथे मी एक तोडूनसुद्धा दाखवते. अगदी वरतून थोडा क्रंचीनेस आलेला असतो आणि आतमध्ये सॉफ्ट, कारण थोडं जाडसर आहे. अप्रतिम अशी ही थालीपीठं तयार झाली. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. उद्या भेटूया, तोपर्यंत बाय.